नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी एक ना भन्नाट रेसिपी तुम्हाला सांगते आहे. इतकी जबरदस्त लागते ना. वांग, बटाटा आणि कोळंबीची छोटी छोटी प्रॉन्स असतात ना, ते घेतलेले आहेत आणि कैरी टाकून त्याची भाजी सुकी ना इतकी सुंदर लागते ना. जिथल्या तिथे करायची आहे, म्हणजे जास्त पातळ नाही करायची, जास्त ग्रेव्हीवाली नाही करायची आहे, जास्त घट्ट अशी पण नाही करायची आहे आणि इतकी सुंदर लागते ना. त्यासाठी बघा कोळंबी मस्त साफ करून घेतलेली आहेत, छोटी कोळंबी आहेत. वांग बटाटा चिरून घेतलेले आहेत, छोट्या छोट्या फोडी करून पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत जेणेकरून ते काळे पडू नये. आणि एका साईडला मस्त असं आपण आता कढईमध्ये फोडणी द्यायला घेणार आहोत. फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने आणि ठेचलेला लसूण, सालीसकट ठेचलेला लसूण टाकलेला आहे. त्याच्याने चव अजून जबरदस्त येते. आणि ते टाकल्यानंतर छान परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित, एखाद मिनिटभर मस्त असं परतवायचं आहे. कांदा टोमॅटो मस्त चिरून घेतलेला आहे फाईनली चॉप करून, तोही आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा घ्या किंवा छोट्या साईजचा कांदा घ्या. आणि त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो मी एकदमच टाकलेले आहेत आणि तेलावर मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. छान तेलावर शिजू देऊया त्याला. 2 ते 3 मिनटं लागतात जास्तीत जास्त. थोडंसं मीडियम फ्लेमवर शिजवलं ना की जास्त वेळ लागत नाही. छान परतवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहिजे तर झाकूनही ठेवू शकता, नाही ठेवलात तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण का कांदा टोमॅटो शिजायला जास्त असा वेळ लागत नाही. आणि मस्त इथे कांदा टोमॅटो शिजत आलेला आहे. ह्याच्यामध्ये आता मसाले टाकूया. हळद टाकलेली आहे छोटा चमच्याभर, छोटा म्हणजे पाव चमच्याभर टाकलेली आहे. लाल तिखट टाकलेला आहे, घरगुती जे लाल मसाला असतो ना तो टाकलेला आहे. त्यानंतर धना जिरा पावडर टाकलेले आहे. त्याच्यानंतर जो कांदा लसूण मसाला असतो ना तो टाकलेला आहे, कारण का छान त्याला झणझणीत असा फ्लेवर यायलासाठी. कारण का माझा जो घरगुती मसाला आहे जास्त तिखट नाही आहे, कलर छान येतो याचा फक्त, त्यासाठी मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे थोडासा छान झणझणीतपणा येण्यासाठी. कारण का भाजी अशी जी असते ना ती जरा छान तिखट वगैरे असेल ना तरच भारी वाटते. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कैरीच्या फोडी टाकलेल्या आहेत, 4 फोडी टाकलेल्या आहेत. छान परतवायच्या आहेत मसाले सगळे तेलामध्ये. त्यानंतर कांदा खोबऱ्याचं जे सुकं वाटण आहे ना ते टाकलेलं आहे 1 चमच्यावर, का जास्त नाही टाकलेलं आहे, कारण का आपण जिथल्या तिथे करतो आहे सुकं सुकं असं, जास्त ग्रेव्ही पातळ अशी नाही करत आहे. त्याच्यामुळे जेवढी भाजी असेल ना तेवढ्या ह्याच्यावरच थोडंसं पाणी असेल, त्याच्यापेक्षा जास्त नसणार आहे. आणि आता वाटण टाकून झाल्याच्यानंतर छान फ्राय करायचं तेलावर, कांद्या म्हणजे तेलावर कांदे टोमॅटो प्लस मसाले सगळे व्यवस्थित वाटणामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. त्याचबरोबर कैरी पण थोडीशी फ्राय होते ना तेव्हा भारी लागते ती खायला. आणि आता हे सगळं फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे धुतलेल्या कांद्या बटाटे सॉरी <laughs> वांगी आणि बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. त्याचबरोबर कोळंबीही टाकून घेणार आहोत.
वांगी बटाट्याच्या फोडी बघितला असेल तुम्ही, सेम ह्याच्यामध्ये आहेत. वांगी थोडीशी कमी आहेत. 2 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि एकदम छोट्या साईजचे जी भरली वांगी करतो ना त्याचे 4 ते 5 आपले वांगी आहेत. त्याच्या थोड्याशा 4-4 एका वांग्याच्या 4-4 फोडी अशा ते करून घेतलेल्या आहेत. आणि कोळंबी मस्त साफ करून घेतलेली आहे, 2-4 पाण्याने छान धुवून वगैरे ठेवलेली होती. आणि आता ते आज मस्त असं मसाल्यांवर टाकल्यानंतर छान परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाले सगळीकडे लागले गेले पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण पाण्याचा जास्त वापर करणार नाही आहोत, थोडक्याच पाण्यामध्ये हे करणार आहोत, कारण का बटाटा किंवा वांगं शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि कोळंबीलासुद्धा जास्तीत जास्त वेळ असं लागत नाही, लगेच शिजते. आणि ही तर छोटूशीच आहे कोळंबी त्यासाठी. आणि नंतर छान परतवून झाल्यानंतर एक छोटासा पेलाभर एवढंच पाणी टाकलेलं आहे. तुम्ही इथे चेक करू शकता केवढंसं पाणी टाकलेलं आहे बघा. आणि छान व्यवस्थित पाणी टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे. मस्त असं मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावर आता आपण झाकण लावून शिजवणार आहोत. मस्त असं शिजून जाते. जास्त वाफेवर थोडीशी शिजवली ना, एक तर थोडक्या पाण्यामध्ये वाफेवर शिजवली ना की पटकन शिजते. बटाट्याला तर वेळ लागतच नाही आणि वांगं जे आहे त्यांनाही टाईम लागत नाही, कोळंबीला तर नाहीच नाही. त्याच्यामुळे थोडक्याच पाण्यामध्ये आपण मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. एक 5-1 मिनटं बघा वाफ काढल्यानंतर झाकण वगैरे ठेवून झाले आहे. 5 मिनटानंतर बघा मी झाकण काढलेलं आहे. मस्त असा रस्सा जिथल्या तिथे आहे. इथे आता मी चेक करते बटाटा शिजला आहे की नाही. बटाटा इथे व्यवस्थित शिजला गेलेला आहे, पण आपण इथे मीठ टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे मी आधी मीठ नाही टाकलेलं, वरतून मीठ टाकते आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि एक पुन्हा छान अशी वाफ काढायची आहे. जास्त वेळ नाही शिजवायचं आता इथे, कारण का बटाटा शिजलाय म्हणजे कोळंबी आणि व्यवस्थित शिजलीच गेले, कारण का कोळंबीच्या आकारावरनं सुद्धा आपल्याला कळतं कोळंबी शिजली गेली आहे की नाही. मीठ कोथिंबीर टाकून झाल्यानंतर छान मिक्स केलेलं आहे. पुन्हा त्याला एक छान अशी वाफ काढायची आहे. मी इथे झाकण ठेवते आता छान मिक्स करून झाल्यानंतर, जेणेकरून मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. एक 2 ते 3 मिनटं फक्त ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये मस्त असं सुक्की अशी आपण वांग, बटाटा आणि कोळंबीचा रस्सा काढलेला आहे. त्याचबरोबर सर्व केलेली आहे भाकरी, जी नाचणी आणि ज्वारीची मिक्स आहे, त्याचबरोबर कांदा. इतकी जबरदस्त लागते ना ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.